गडचिरोलीमध्ये दो अडीच हजार एकर जमीन जंगलाखाली होती, तिथल्या आदिवासींना हुसकावून लावलं आणि म्हणून अशा प्रकारचे आदिवासींना जे विशेष अधिकार आहेत त्यांना हुसकावून लावता यावं कायदेशीररित्या पोलिसांच्या करवी, म्हणून जनसुरक्षा विधेयक सुद्धा आणलं, म्हणजे त्यांना नक्षली ठरवता येईल. सामाजिक चळवळी संपवण्याचा घाट याच्या पाठीमागे आहे. म्हणजे यांना यांच्या राक्षसी महत्वाकांक्षाला कोणी आड येऊ नये सामाजिक कार्यकर्त्यांनी, म्हणून अर्बन अर्बन नक्षली, रुरल नक्षली असं ठरवायचं, नक्षलवादी ठरवायचा सामाजिक कार्यकर्त्यांना आणि आपला स्वार्थ साधायचा हे प्रयत्न चालू आहे, हे आम्ही होऊन देणार नाही.
खासदार नारायण.
हा जो महामार्ग आहे तो अनावश्यक आहे, गरजेचा नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर विनाकारण आर्थिक बोजा टाकणार आहे. कोकणाच्या बाबतीत विचार केला तर पर्यावरणाचा ऱ्हास करणार आहे, जंगलाचा ऱ्हास करणारा आहे आणि इथल्या भूमिपुत्रांच्यावर अन्याय करणारा असा हा महामार्ग आहे. कोकण आधीच कोल्हापूरला वेगवेगळ्या सात मार्गांनी जोडलेला आहे, नवीन मार्ग करण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळं कुणालाही नको असलेला हा महामार्ग करण्याची गरज नाही, म्हणून याला आमचा विरोध आहे. खरं तर हे जे मोर्चे निघतायत ते मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांच्या मर्जीत जाण्यासाठी हे मोर्चे आहेत. जे मोर्चे निघाले त्या मोर्चेकऱ्यांनी सांगावं की संभाव्य बाधित यादीमध्ये त्यांचं नाव आहे का, त्यांचा गट नंबर जातो का, समर्थन कशासाठी करता? आणि केवळ बाधितांचाच नव्हे तर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे, म्हणून आम्ही त्याचा विरोध करतो. याचं कारण महाराष्ट्राचं अर्थकारण हे ऊस पिकावर आहे आणि महाराष्ट्रातला वीस टक्क्याहून अधिक ऊसाचं उत्पादन हे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये होतं, परंतु या शक्तिपीठ महामार्गामुळे ऊसाच्या उत्पादनावर वीस टक्क्याहून अधिक घट होणार आहे. एकूणच महाराष्ट्राच्या अर्थकारणावर त्याचा दुष्परिणाम होणार आहे. अब शेतकऱ्यांचं तर बेचिराख होणार आहेच, पण जी शेती रस्त्याखाली जात नाही ती पा पाण्याचा निचरा न झाल्यामुळं नापीक होणार आहे आणि म्हणून याला कोल्हापूर आणि सांगलीच्या शेतकऱ्यांचा जास्त विरोध आहे. व तुम्हाला जर काय इथला विकास करायचा असेल तर तुमची असेल नसेल ती ताकद लावा आणि मुंबई गोवा महामार्ग आहे तो लवकरात लवकर पुरा करा. तुम्हाला विकास करायचा असेल तर कोकणामध्ये जो आंबा आहे, काजू आहे, फणस आहे, बाकीची जी फळं आहेत त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभा करा, पर्यावरणपूरक उद्योग उभा करा. आमचं काही म्हणणं नाही, पण साऱ्या जगाचं कोकणाकडे लक्ष आहे, साऱ्या जगाचं आकर्षण कोकणाचं आहे. इथलं हे कोकणाचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे त्याला गालबोट लावू नका स्वतःच्या स्वार्थासाठी, एवढाच माझा त्यांना सल्ला आहे. या महामार्गासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये आत्ता खर्च होणार आहेत असं म्हणतात, पण पूर्वीचा अनुभव लक्षात घेता, कारण समृद्धी महामार्गाचे सुद्धा डी पी आर वाढत गेला, अजूनही तो पूर्ण झालेला नाही, तर त्या हिशोबानं दीड लाख कोटी रुपयेपर्यंत खर्च होईल आणि हा सारा पैसा हा प्रवास करणाऱ्या जनतेला टोलच्या रूपानं परत द्यायचा आहे. मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो, गडचिरोलीमध्ये दो अडीच हजार एकर जमीन जंगलाखाली होती, तिथल्या आदिवासींना हुसकावून लावलं आणि म्हणून अशा प्रकारचे आदिवासींना जे विशेष अधिकार आहेत त्यांना हुसकावून लावता यावं कायदेशीररित्या पोलिसांच्या करवी, म्हणून जनसुरक्षा विधेयक सुद्धा आणलं, म्हणजे त्यांना नक्षली ठरवता येईल. सामाजिक चळवळी संपवण्याचा घाट याच्या पाठीमागे आहे. म्हणजे यांना यांच्या राक्षसी महत्वाकांक्षाला कोणी आड येऊ नये सामाजिक कार्यकर्त्यांनी, म्हणून अर्बन अर्बन नक्षली, रुरल नक्षली असं ठरवायचं, नक्षलवादी ठरवायचा सामाजिक कार्यकर्त्यांना आणि आपला स्वार्थ साधायचा हे प्रयत्न चालू आहे, हे आम्ही होऊन देणार नाही.
खासदार नारायण
बघू आता, मी एकदा भेटतो त्यांना, जर बारा जिल्ह्याचं कल्याण होणार असेल तर त्यांचे फटके खायला मी तयार आहे, भेटून त्यांना विनंती करतो.
पोल शक्यता काय सांगाल?
हीच कोल्हापूरची ताकद आहे, लक्षात ठेवा. इटलीहून यावं लागलं प्राडाला, हीच कोल्हापूरची ताकद आहे, म्हणून शक्तिपीठाची कळ काढू नका.